नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग एक प्रकरण पाच दोन चलातील रेषीय समीकरणे यात सराव संच पाच पॉईंट दोन उदाहरण चारचा अभ्यास करणार आहोत. उदाहरण तीन आहे, प्रियंका व दीपिका यांच्या वयांची बेरीज चौतीस वर्ष आहे. प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, तर त्यांची वये काढा. प्रियंका आणि दीपिका यांच्या वयांची बेरीज चौतीस वर्ष दिलेली आहे, त्यांचे वय आपल्याला माहीत नाहीत, म्हणून आपण प्रियंकाचं वय एक्स वर्ष मानू व दीपिकाचे वय वाय वर्ष मानूया. उदाहरणातील पहिल्या अटीनुसार पुढील समीकरण मिळते. पहिली अट काय दिलेली आहे, तर प्रियंका व दीपिका यांच्या वयांची बेरीज चौतीस वर्ष आहे. त्यांचे वय आपण एक्स आणि वाय वर्ष मानलेले आहे, म्हणजे आपल्याला समीकरण काय मिळेल, तर एक्स अधिक वाय बरोबर चौतीस. बेरीज चौतीस असल्यामुळे आपल्याला बेरीज करायची आहे. दुसरी अट काय दिलेली आहे, तर प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे. प्रियंका ही मोठी आहे दीपिकापेक्षा सहा वर्षांनी, म्हणजे दीपिकाच्या वयात आपल्याला सहा मिळवावे लागतील, म्हणजे एक्स बरोबर वाय अधिक सहा हे समीकरण आपल्याला मिळणार आहे. उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार पुढील समीकरण मिळते, एक्स बरोबर वाय अधिक सहा. आपण वाय बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊया, म्हणजे चल एका बाजूला आपल्याला घ्यायचे असतात, म्हणून एक्स वजा वाय बरोबर सहा, धन वाय बरोबरच्या पलीकडे जाताना ऋण होणार आहे. समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू आपण. समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बरोबर चौतीस आणि समीकरण दोन आहे एक्स वजा वाय बरोबर सहा. या ठिकाणी आपल्याला वायचे सहगुणक समान दिसतात आहेत आणि चिन्ह मात्र वेगवेगळे आहेत, म्हणून या ठिकाणी वायचा लोप होणार आहे. चिन्ह वेगवेगळे असल्यामुळे त्यांची वजाबाकी होते. वायचा लोप झाला. आपल्या समोर आहे आता एक्स अधिक एक्स, तो दोन एक्स होईल आणि चौतीस अधिक सहा ते चाळीस होतील, म्हणून दोन एक्स बरोबर चाळीस. म्हणून एक्स बरोबर चाळीस भागिले दोन, दोन गुणिले असल्यामुळे बरोबरच्या पलीकडे जाताना तो भागाकार करतो, व्यस्तक्रिया, म्हणून एक्स बरोबर वीस. एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू आपण. समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बरोबर चौतीस, म्हणून वीस, एक्सची किंमत वीस आपण ठेवलेली आहे, वीस अधिक वाय बरोबर चौतीस, म्हणून वाय बरोबर चौतीस वजा वीस, धन वीस बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे जाताना ऋण होणार आहे, बरोबर आपल्याला मिळतो चौदा, म्हणून वाय बरोबर चौदा. म्हणून प्रियंकाचं आजचे वय आपण एक्स मानलेलं होतं, ते मिळालं आपल्याला वीस वर्ष, आणि दीपिकाचे आजचे वय आपण वाय मानलेलं होतं, ते मिळालं आपल्याला चौदा वर्ष. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.